5 टप्प्यातलं महाराष्ट्रातलं लोकसभा निवडणुकीचं मतदान आणि त्यानंतर 6 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक लागणार आहे. ज्या खासदार आणि आमदारासाठी तळातले कार्यकर्ते रात्रंदिवस झटत असतात, त्या तळातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा जनतेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत महत्वाच्या असतात. पण गेल्या 4 वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अजिबात होत नाही आणि त्यामुळे या कार्यकर्त्यांमध्ये तसा फारसा उत्साह या निवडणुकीमध्ये दिसून येत नाही किंवा त्यांचा सक्रिय सहभाग नाही, ते उदासीन आहेत. याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये 23 महानगरपालिका, 25 जिल्हा परिषद, 207 नगरपालिका आणि पंचायत समित्या याशिवाय 92 नगर परिषदांमधले ओबीसी राजकीय आरक्षण अजूनही प्रलंबित आहे. सर्वोच्च न्यायालयातली सुनावणी सुद्धा प्रलंबित आहे आणि लोकसभा निवडणुकीनंतरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी manoj bhoyar, Max Maharashtra वर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार प्रवीण धोपटे आहेत. खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणताही पक्ष असो, कोणताही उमेदवार असो, पण त्या उमेदवारासोबत जे तळातले कार्यकर्ते अहोरात्र मेहनत घेत आहेत जिंकून आणण्यासाठी, पण त्या कार्यकर्त्यांमध्ये कमी उत्साह दिसतो, ते उदासीन आहेत. याचं कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 4 वर्षांपासून रखडल्या आहेत. असा काही विचार त्या कार्यकर्त्यांच्या मनात येतो आहे का? स्थानिक पातळीवरची, जिल्हा पातळीवरची परिस्थिती या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला कशी वाटते, त्याचं नेमकं कारण?
तर निश्चितच कोणताही कार्यकर्ता असला कोणत्याही पक्षाचा, त्याला एक अपेक्षा असते, कारण तो लोकांना फेस करत असतो, लोकांच्या समस्या सोडवणं आणि त्या माध्यमातून आपलं स्थान बळकट करणं हे त्याला हे गृहीतच असते, कोणत्याही पक्षातला माणूस असला तरी. आणि मागच्या 2-2.5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की नेते जे आहेत त्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांकडे ज्या पद्धतीने लक्ष देऊन असतात, ज्या पद्धतीने त्यांची तयारी असते, त्या पद्धतीने खालच्या स्तरातले जे कार्यकर्ते आहेत, तळागाळातले जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या निवडणुकांसाठी ते फारसे उत्सुक नसतात. त्याच्यामुळे न्यायालयात जे प्रकरण प्रलंबित आहेत किंवा ओबीसीचा जो मुद्दा आहे त्या विषयावर त्या गांभीर्याने कोणत्याही सरकारने घेतला नाही आणि त्याच्यामुळे त्याचे जे आहे परिणाम ते सगळे माजी सदस्य झालेत. आता माजी सदस्य, माजी अध्यक्ष, माजी उपाध्यक्ष तर माजी व्यक्तींकडे कोणी जात नाही, लोकांचे प्रश्न ते सोडवू शकत नाही. आता सध्या महाराष्ट्रभर प्रशासक राज सुरू आहे. ज्या पंचायत राजने या देशामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण केलं आणि गाव पातळीपर्यंत सत्ता नेऊन ठेवली, तर याच काळामध्ये आता आपण पाहतो 2020 नंतरच्या काळामध्ये, कोरोनाच्या नंतरच्या काळामध्ये पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकदम बादच होऊन गेल्यात आणि सगळे जे आहेत हजारो जे पदाधिकारी आहेत आणि सदस्य आहेत ते सगळे माजी होऊन गेले आहेत आणि त्यांचा जो सक्रियपणा असतो ग्रामीण भागामधला जो असतो सक्रियपणा तो नाहीसा झालेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये त्याचा आपल्याला पाहायला मिळालं, अनेक उमेदवार जे आहेत त्यांना माजी सदस्यांना, माजी पदाधिकाऱ्यांना सक्रिय करण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागला. तर त्याचं कारणच हे आहे की जे सत्तेचं विकेंद्रीकरण होतं गाव पातळीपर्यंत ते तुटलेलं आहे आणि आता सत्तेचं केंद्रीकरण होऊ लागलं आहे. त्याच्यामुळे हे पूर्ण फलटण जी आहे ती मोठ्या प्रमाणात नाराज आहे.
बर, पण ही परिस्थिती केवळ सत्ताधारी पक्षांमध्येच आहे की विरोधी पक्षांच्या उमेदवारांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते?
नाही, ही परिस्थिती जी आहे ती सगळ्याच पक्षांमध्ये आहे. मात्र महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, जे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये जे झालं, म्हणजे भाजपा पहिल्या नंबरचा पक्ष म्हणून पुढे आला, तर तशी स्थिती जी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपा पहिल्या क्रमांकाचाच पक्ष राहिला. त्याच्यामुळं फटका जो आहे तो भाजपाला सर्वाधिक आहे, त्यानंतर इतर पक्षांना आहे. पण भाजपाने ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुसंडी मारली, त्याच पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, इतकंच नव्हे तर महानगरपालिकांमध्ये सुद्धा त्यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. पण अशा सगळ्या स्थितीमध्ये जे कार्यकर्ते त्यांचे गाव पातळीपासून तर शहरापर्यंत एक मोठं जाळं विणलं गेलं होतं सत्तेच्या विकेंद्रीकरणातून, ते तुटून गेलं या 2-2.5 वर्षामध्ये. आणि ते सगळे जे आहे जे पदावर होते, ज्यांना सदस्यत्व होतं किंवा ज्यांना अध्यक्षपद ज्यांच्याकडे होतं, कोणी नगराध्यक्ष होतं, कोणी पंचायत समितीचं सभापती होतं, उपसभापती होतं, ते सगळे रिकामे आहेत आता 2-2.5 वर्षापासून. त्यामुळे त्यांच्या हाताला काम नाही आणि ते एक नैराश्य, राजकीय नैराश्य माणसाच्या याच्यामध्ये येत असते. कोणालाही म्हणजे एखाद्याची नोकरी गेली तर जसा नैराश्य त्याच्यामध्ये येते, हताशा येते, तेच हताशा, तीच निराशा जी आहे ती आपल्याला राजकीय पक्षांमध्ये, पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
बरं, यात असं होतं प्रवीणजी की खासदाराला म्हणजे उमेदवाराला खासदार व्हायचं आहे किंवा विद्यमान खासदाराला आपली खासदारकी शाबूत ठेवायची आहे तर तो तर प्रयत्न करतोच, आणि शिवाय आपल्या विधानसभेचं तिकीट आगामी काळात टिकून ठेवण्यासाठी तिथला संभावित उमेदवार किंवा विद्यमान आमदार तो सुद्धा पूर्णपणे प्रयत्न करत असेल, कारण त्याला आपल्या मतदारसंघामधलं लीड ही वाढवून ठेवायचं आहे किंवा ते वाढायला पाहिजे यासाठी तो प्रयत्न करत असेल. पण हे दोन्ही म्हणजे आताचे विद्यमान उमेदवार लोकसभा निवडणुकीसाठी आणि येत्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो संभावित उमेदवार असेल किंवा विद्यमान आमदार असेल त्यांची ही धडपड असेल. पण या दोघांना जनतेचं प्रतिनिधित्व करायचंय इथपर्यंत हा विषय अजिबात थांबत नाही. तर तळागाळातल्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जनतेचं प्रतिनिधित्व करण्याची त्यांची इच्छा आहे. मग असं सगळं असताना एकीकडे खासदारकीसाठीचा निवडणुकीसाठीचा उमेदवार आणि विधानसभेसाठीचा उमेदवार हे दोन महत्वाचे भाग जर आपण वगळले तर बाकीच्या लोकांच्या जीवावर, त्यांच्या मेहनतीवर त्यांच्या निवडणुकीचं भवितव्य हे अवलंबून असेल. आणि मग जर तेच लढले नाहीत किंवा त्यांच्यामध्येच लढण्याची उर्मी नसेल, ते पूर्णपणे जीवानिशी मेहनत करत नसेल, प्रयत्नांची पराकाष्ठा करत नसेल, तर स्वाभाविक त्याचा फटका या उमेदवारांना बसेल.
बिलकुल स्वाभाविक आहे, ते अतिशय स्वाभाविक आहे. आणि कसं आहे, कोणताही माणूस जो आहे तो पदावर असला की तो जास्त सक्रिय असतो, त्याच्याकडे चार गोष्टी असतात, अधिकार असतो, कार्यकर्ते असतात आणि त्या आर्थिक जे आहे त्याचं काही गणित असते ठरलेलं, ते सगळं विस्कळीत होऊन गेलेलं आहे. आणि तो त्याचे हातच जर मजबूत नसेल तर तो आपल्या वरचे जे उमेदवार आहेत, जसे खासदारकीचे आहेत किंवा आमदारकीचे उमेदवार आहेत, त्यांचे हात कसे मजबूत करणार आहे हा प्रश्न आहे. गाव पातळीवर सुद्धा एखादा पंचायत समितीचा सदस्य असेल, जिल्हा परिषदचा सदस्य असेल, तर त्याला आपला गट घेऊन गट सांभाळावा लागतो, गट घेऊन चालावं लागतं त्याला, त्यांची कामं करावं लागतात, लोकांची कामं करावं लागतात. चार लोक भाऊ म्हणून त्याच्याकडे येतात, दादा ताई हे काम आहे अडलेलं, हे करून द्या. तर त्याला जो पॉवर असतो, त्याच्या पदाला जो जो अधिकार असतो, त्या माध्यमातून ते कामं तो करत असतो. मात्र आता प्रशासक राज असल्यामुळं त्याचे हात बांधले गेले आहेत. तो माजी झाल्यामुळे त्याला कोणतेही काम करता येत नाही आणि अशा स्थितीमध्ये एक नैराश्य जे आहे आलेलं आहे, ते नैराश्याचं मळप जे आहे ते या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं. आणि त्याचमुळं आपल्याला मतदानाचा टक्का जो कमी झाला आपण जे म्हणतोय, तो त्याचं महत्वाचं कारण हे आहे, सगळ्यात महत्वाचं कारण हे आहे की ग्रामीण भागातले कार्यकर्ते जे आहेत, जे नेते आहेत, त्यांच्या हाताला त्यांनी कामच ठेवलेलं नाही 2-2.5 वर्षापासून. आणि अशामध्ये लोकसभा निवडणूक आल्यानंतर त्यांचा जो उत्साह आहे तो अचानक थोडी वाढणार आहे. म्हणजे उमेदवाराचा जो काही संबंध असेल ग्रामीण पातळीपर्यंतच्या कार्यकर्त्यापर्यंत, सदस्यांपर्यंत, माजी जे सदस्य झाले आहेत किंवा नेते आपण म्हणू ग्रामीण भागातले, जो काही संबंध असेल त्यातून जे काही त्यांनी काम केलं, पण मनापासून ज्याला आपण म्हणतो उत्साहाने, म्हणजे एखादा जिल्हा परिषदचा अध्यक्ष जर आला कोणाला भेटायला, एखाद्या अधिकाऱ्याला भेटायला आला किंवा एखाद्या मोठ्या नेत्याला भेटायला आला तर त्याला एक मान असतो. जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणजे राज्यमंत्र्याचा दर्जा असतो त्याला, जिल्हा परिषदचा सभापती त्याला एक आदर असतो, मान असतो. तर तो सन्मान जो असतो त्या सन्मानापोटी ते काम करत असतो. तो सन्मान त्यांच्यापासून हिरावल्या गेल्यामुळं, निवडणूकच न झाल्यामुळं हे आपल्याला पाहायला मिळेल की हे हताश झालेले कार्यकर्ते जे आहेत गावगावामधले, हा ते परिपूर्णपणे आपलं काम पार पाडू शकत नाही, हे वास्तव आहे.
अगदी बरं. दुसरं महत्वाचं म्हणजे मी जसं म्हणालो की आगामी विधानसभेची निवडणूक लक्षात घेऊन आमदार आपला मतदारसंघ आणि त्यातला लीड कायम ठेवण्यासाठी पैसेही खर्च करत असेल आणि परत विधानसभेच्या निवडणुकीत त्याला पुन्हा आर्थिक गणित सांभाळावं लागणार आहे. राजकारणातलं हे आर्थिक गणित आपल्याला माहिती आहे, पण हा दुहेरी फटका त्या आमदारालाही बसत असेल, म्हणजे विद्यमान किंवा संभावित उमेदवार.
ते बरोबर आहे, जे पक्ष आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे त्यांचा प्रश्न नाही, पण सत्तेच्या बाहेर जे सातत्याने राहिलेले पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष किंवा राज्यस्तरीय पक्ष, त्यांच्यासाठी थोडं कठीण होते, त्यांच्या उमेदवारांसाठी थोडं कठीण होतं. म्हणजे एकतर लोकसभेची निवडणूक ही घरोघरी जाऊन प्रचार करणारी निवडणूक नसते, पण मतदारसंघ बांधायचा म्हटलं, मतदारसंघामध्ये पोहोचायचं म्हटलं, गावागावामध्ये पोहोचायचं म्हटलं तर स्थानिक आमदाराला सुद्धा आपला खिसा रिकामा करावा लागतो, सैल सोडावा लागतो. त्याच्यामुळे हा मुद्दा येतोच पैशाचा. एकदा बांधणी झाल्यानंतर कॅल्क्युलेशन असते राजकारणामध्ये, एकदा मी इतका खर्च केला आहे तर मला विधानसभेमध्ये थोडा कमी निधी खर्च करावा लागेल, असं जे गणित असते त्याच्यातून हे जातात. पण ज्यांची सत्ता नाही त्यांची ससे होलपट होते, हे अगदी खरं आहे.
मुंबईतले एक नगरसेवक मला भेटले, माजी नगरसेवक. आता कसं आहे की आगामी काळामध्ये त्यांना निवडणुकीत उभं राहावं लागेल, पक्ष त्यांना तिकीटही देईल, पण तोपर्यंत आपला गड शाबूत ठेवण्यासाठी किंवा आपला मतदारसंघ शाबूत ठेवण्यासाठी त्यांना जनतेशी कायम कनेक्ट राहावं लागतं. आणि त्यासाठी आता मुंबईमध्ये जसं जत्रा महोत्सव आयोजित केले जातं किंवा रक्तदान शिबिर असेल किंवा कुठल्या क्रिकेटचे सामने आयोजित केले जातात, खो खोचे सामने आयोजित केले जातात. तर अशा ठिकाणी मला एक माजी आमदार भेटले महानगरपालिकेमधले, आणि ते मला असं म्हणत होते की भलेही अर्थगणित काही असेल महापालिकेतलं, निवडणुकीतलं, राजकारणातलं, राजकारणातून सुद्धा काही पैसे त्यांना कमावता येतात वेगवेगळ्या माध्यमातून, हे सगळ्यांना माहिती आहे. अधिकृत त्यावर कोणी काही फार बोलत नाही, पण बऱ्याचशा गोष्टी पडद्यामागे काय चाललेल्या असतात आपल्याला माहिती असतात. पण त्यातला जर भाग आपण वगळला तर आपल्या खिशातनं पैसे खर्च करून त्यांना जनतेशी कनेक्ट राहण्यासाठी वेगवेगळे उपक्रम सातत्यानं राबवावे लागतात. आता मुंबई महानगरपालिकेमध्ये काय झालं की मुंबई महानगरपालिका वगळता इतर महानगरपालिकांमध्ये साधारणतः आपल्याकडे 23 महानगरपालिका आहेत. या 23 महानगरपालिकांमध्ये 4 सदस्यीय प्रभाग पद्धती आणण्यासाठी कॅबिनेटमध्ये निर्णय झाला. मुंबई महानगरपालिकेमध्ये ते शक्य नाही, कारण एक सदस्यीय प्रभाग पद्धती तिथे लागू आहे. त्या संदर्भातल्या ऑर्डिनन्सची पण त्यावेळी चर्चा होती. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्याही निवडणुका लांबल्या. अर्थात मुंबईची घेतली तर इतर महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक घ्यावी लागेल. पण आता आपल्याला काय वाटतं की साधारण चित्र असं दिसतं आपल्याला की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होऊ शकेल का, किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये मार्चची 1 तारीख पडली, नंतर एप्रिलची तारीख पडली आणि नंतर मग ती सुनावणी लांबणीवर पडली.
शक्यता तशीच आहे. विधानसभेनंतरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशी सध्याची स्थिती आहे. कारण सरकारही फार आग्रही आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात, असा विषय नाही आहे. आणि कोर्टाचा विषय जो आहे तो कशा पद्धतीने सरकार मांडणी करते, आपली बाजू मांडते आणि त्याच्यावरती काय निर्णय होते ते पुढचा विषय आहे. पण एक आहे की ज्या पद्धतीने या निवडणुकांकडे दुर्लक्ष झालं तसं लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी आपण दुर्लक्ष करू शकतो काय, असा एक महत्वाचा प्रश्न एका ग्रामीण कार्यकर्त्यांनी मला विचारला. त्याची तडफ जी होती की आम्ही लोकांचे कामं करतो, धावधाव आम्ही मदतीला जातो लोकांच्या, आणि आम्हाला जर काही अधिकारच नसला, आम्हाला काही कामं करण्याची संधीच नसली तर आम्ही कसं अटॅच राहू लोकांशी. हा जो त्याचा मुद्दा होता, याच्यावरून मला असं वाटतं की रोष आहे, प्रचंड रोष आहे कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये ग्रामीण. आणि तुम्ही पहा, हा फक्त अधिकाराचा विषय नाही आहे, हा मान सन्मान आणि प्रतिष्ठेचा सुद्धा विषय आहे. एखाद्या लग्नामध्ये, ग्रामीण भागामध्ये एखाद्या लग्नामध्ये जिल्हा परिषदेचा सदस्य जर येत असला तर चार लोक त्याचं स्वागत करतात, मान सन्मान करतात त्याचा, त्याला नमस्कार करतात, विचारपूस करतात. तर ही जी मान सन्मानाची आणि प्रतिष्ठेची जी बाब आहे ती जी आहे ती खंडित झालेली आहे आता. आणि माजी सदस्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना जो सन्मान पदावर असताना मिळतो तो नंतर मिळत नाही, हे आपण जाणतोच. अशा स्थितीमध्ये मला असं वाटतं की वरच्या नेत्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की जी सत्तेचं विकेंद्रीकरण जे आपण मान्य केलं आहे पंचायत राज अंतर्गत, त्यानुसार आपण निवडणुका लवकरात लवकर घेण्यासाठी आपली शासनाची जी बाजू आहे ती मजबूत करून न्यायालयामध्ये बाजू मांडली पाहिजे आणि त्या माध्यमातून या कार्यकर्त्यांना, या स्थानिक नेत्यांना जो आहे तो न्याय दिला पाहिजे.
यातला एक महत्वाचा मुद्दा असाही दिसतो, महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि महायुतीचं सरकार आलं. यात जर महानगरपालिकेची निवडणूक मुंबईची झाली असती आणि त्यासोबत इतर महानगरपालिकेची जर पालिकांची निवडणूक झाली असती तर मग शिवसेनेसाठी ती अत्यंत मोठी लिटमस टेस्ट ठरली असती. याचं कारण असं की मुंबई महानगरपालिकेतले बहुतांश नगरसेवक हे उद्धव ठाकरे गटासोबतच कायम होते.
शिंदेच्या गटामध्ये सामील होण्यासाठी खूप त्यांना वेळ लागला, म्हणजे बराच मोठा काळ जाऊ द्यावा लागला. पण सुरुवातीच्या काळात आपण पाहिलं की ठाण्या महानगरपालिकेमधला जो शिंदे गट पूर्वी होता शिवसेनेतला, तिथला तो कायम होता शिंदेसोबत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतले नगरसेवक मोठ्या प्रमाणात शिंदेसोबत गेले, पण मुंबईत तसं झालं नाही. आणि मग मुंबईत तसं झालं नाही आणि समजा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागली आणि त्यात जर उद्धव गट मोठ्या प्रमाणात जिंकून आला तर ती शिंदे गटाच्या राजकीय भविष्यासाठी सुद्धा ती अत्यंत मोठी अडचण ठरली असती, असा निष्कर्ष, अशा प्रकारचं विश्लेषण सुद्धा केलं जातं.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे आपलं. ज्यावेळेस सहानुभूतीची लाट सर्वाधिक होती त्या काळामध्ये निवडणुका जर घेतल्या असत्या तर फुटून बाहेर पडलेला पक्ष जो आहे, म्हणजे गट जो आहे शिंदेचा, त्यांना फायदा झाला नसता किंवा भाजपसोबत जे पक्ष त्यावेळेस होते त्यांना एकूणात मुंबई महापालिका जिंकता आली नसती, हा विचार होताच. आणि अनेक लोकांचं, अनेक जाणकारांचंही मत आहे की न्यायालयाचं फक्त आपण नाव घेतो, पण खरी इच्छाशक्ती जी आहे ती सरकारचीच इच्छा नव्हती की त्यांना एकतर हे असं होतं की मोदींचा करिश्मा चालेल लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये, मोदींचा करिश्मा चालेल आणि त्याच्यानंतर मग आपण मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर घेतल्या तर आपल्याला चांगला घवघवीत यश मिळेल, हा त्याच्या मागचा एक आतील छुपा डाव होता, हे उघडच आहे, याच्यात काही दुमत नाही. ते आता मान्य करो कोणी न करो, पण न्यायपालिकेचा विषय समोर करून डिले करणं आणि राजकीय हेतू त्याच्या मागे दुसरा बाळगणं, हे दोन ज्या ज्या गोष्टी आहेत त्या अंतर्विरोध आहे याच्यामध्ये खूप. आणि कार्यकर्त्यांना हे लक्षात आहे, म्हणजे त्यांनाही लक्षात आलेलं आहे की यामागे खरं कारण काय आहे ते.
खूप धन्यवाद. या निमित्तानं लोकसभा निवडणुकीमधला हा जो उदासीन वर्ग आहे जो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामुळे मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आणि तो प्रत्येक पक्षात आहे, प्रत्येक संघटनेमध्ये आहे आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या त्या उमेदवाराला होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खूप धन्यवाद. ही चर्चा आपल्याला कशी वाटली आपण कमेंटमध्ये जरूर आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि जर तुम्ही आमचं MaxMaharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.